नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आलो होतो गावी दहा मे दोन हजार पंचवीस आणि आज आमच्या मंडळाची पूजा आहे आणि त्याच्यात बसण्याचा मान मला भेटला आहे. आमचं गावचं मंडळ श्री.विठ्ठल प्रासादिक भजन मंडळ आणि मुंबईचं मंडळ श्री सिद्धिविनायक संचलित मंडळ मुंबई, या दोन्ही मंडळातर्फे आमची पूजा आहे. त्याचा बसण्याचा मान मला मिळाला आहे. तर आज तुम्हाला दाखवतो मी पूजा आमची कशा प्रकारे असणार आहे ती.
केशवाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, नमः, पुरुषोत्तमाय नमः, अच्युताय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, जय नमः, सर्वभूते श्री महागणपतये नमः, केशवाय नमः. केशवाय नमः, केशव तीव्रवाय नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, कृष्णाय नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, नमः, ऋषिकेशाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, श्रीकृष्णाय नमः. सर्वमंगल मंगल देवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नमोतिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं. हे घ्या. महानीलांजन दीपं महानीलांजन दीपं दर्शयामि. झाड मारा त्यांची. तुमचं झालं का? महापुरुषाय विष्णुपदे वैवस्वतमन्वंतरे चंद्रे चंद्रे परिवार नाम संवत्सरे परिवार नाम संवत्सरे मासे दिवस नक्षत्रम
उत्तर मंदवासरे चित्राशुभ नक्षत्रे सिद्धिशुभ योगे गरज शुभ करणे शुभ राशिस्थिते चंद्रे स्थूल राशिस्थिते चंद्रे मेष राशिस्थिते सूर्ये वृषभ राशिस्थिते देवगुरौ बृहस्पति एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ.
चतुर्दशी शुक्लतिथी वासरे चित्रा शुभ नक्षत्रे सिद्धी शुभगे शुभ वासरे विशिष्टायाम शुभपुण्यतिथौ मम म्हणायचं. आत्मना सकल शास्त्र पुराण युक्त फल प्राप्ती अस्माकं सहकुटुंब स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्ती सकल पीडा परिहार्थ मनो सकल सिद्धार्थम प्रतिसंवत्सरी श्री सत्यनारायण देवता प्रीत्यर्थम लक्ष्मी नारायण सहित सत्यनारायण देवता प्रीत्यर्थम देवता तथा वरुण देवता, अष्टदिक्पाल देवता, नवग्रह देवता तथा इष्टदेवता, कुलदेवता, स्थानदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, सुहासिनी देवता, स्थानपुरुष देवता स्मरण कार्यांत प्रीत्यर्थम षोडशोपचारे पूजनांच्या कळशी तांदूळ तांबडा टाकाने हातावर पाणी खाली सोडा. तत्र आदरणीवरते वरदमूर्ते श्री महा परत अक्षता हात पुसा जरा. श्री वरदमूर्ते श्री महा ते उभा सिंडी फुटाय की नाही त्या नालावरती तांदूळ टाका. वरद हा वरदमूर्ते श्री महागणपते महा ग्रामदेवता श्री.
मेमरी फुल करणार रुपये.
सगळ्यांचे काढतो सगळ्यांचे काढतो पैसा दाखव माका उभ्या. आता काका तो काढायची.
नैवेद्य.
चल चल.